शेतकऱ्यांचा असलेला विरोध डावलून पेण तालुक्यातील वाशी गाव हद्दीतील शेतजमिनीत लाईन आऊट करण्यासाठी आलेल्या गेल इंडिया वायुवाहिनीच्या अधिकारी कर्मचारी वर्गाला चोवीस गाव विरोधी कृती संघर्ष समिती अध्यक्ष काशीनाथ पाटील, राजन झेमसे, वाशी सरपंच संदेश ठाकूर, माजी सरपंच गोरख पाटील, मेघा म्हात्रे, नरेश मोकल, प्रकाश ठाकूर, अनंत पाटील, हेमंत पाटील आणि इतर शेतकरी बांधवांनी आक्रमक पवित्रा धारण केल्याने अधिकारी वर्गाला माघारी फिरावे लागले. काही दिवसांपूर्वी प्रांत कार्यालयात शेतकऱ्यांनी उपोषण केले होते. त्यावेळी खासदार धैर्यशील पाटील, पेण प्रांत अधिकारी प्रवीण पवार, गेल सक्षम प्राधिकारी अधिकारी व गेल इंडिया अधिकारी यांच्या समवेत झालेल्या बैठकीत ज्या मुद्द्यावर चर्चा झाली होती त्यानुसार गेल कंपनीच्या अधिकाऱ्यांनी केलेल्या पाहणीचा, मागील मिटिंगींचा प्रोसिडिंगवर व इतर गोष्टींचा अहवाल सादर केल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येण्याबाबत ठरले असताना गेल कंपनीच्या अधिकारी यांनी पोलीस फौजफाटा घेऊन वाशी ग्रामपंचायत हद्दीत मोजणी करण्यासाठी गेले होते. समुद्र खाडी किनारी जागेतून पाईपलाईन टाकण्यात यावी या मागणीवर शेतकरी ठाम आहेत. याप्रमाणे लाईन आऊट करा, शेतकऱ्यांची कोणत्याही प्रकारची हरकत राहणार नसल्याचे काशीनाथ पाटील यांनी आलेल्या अधिकारी वर्गाला ठणकावून सांगितले. शेतकऱ्यांची आक्रमकता व रुद्र अवतार पाहून संबंधित अधिकारी शेवटी मोजणी न करताच माघारी परतले. पेणच्या शेतकरी वर्गाचा गेल इंडियाच्या वायुवाहिनीला तीव्र विरोध असताना देखील यामध्ये शेतकरी आणि गेल इंडिया वायुवाहिनी अधिकारी यामध्ये समन्वय साधावा या हेतूने पेण प्रांत कार्यालयात पेणमधील प्रकल्प बाधित शेतकरी वर्गाची बैठक मागील वर्षात डिसेंबरमध्ये खासदार धैर्यशील पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तसेच प्रकल्प भूसंपादन अधिकारी तथा उपजिल्हाधिकारी अश्विनी शिंदे, प्रांत प्रवीण पवार, गेल कंपनी अधिकारी यांची संयुक्त बैठक झाली. अधिकाऱ्यांना समजुतीचा बोल व गॅस पाईपलाईन खाडी किनारी जागेतून न्यावी असे शेतकऱ्यांचे ठाम मत शेवटपर्यंत असल्याने प्रकल्पासाठी खाडी किनारी लगतच जागेची पाहणी करून लाईन आऊट करा, अन्यथा गेल इंडिया गॅस वाहिनी प्रकल्पाला कायम विरोध राहणार असे बैठकीत शेतकऱ्यांनी ठणकावून सांगितले होते.
नऊ तारखेला त्याचे प्रोसिडिंग आम्हाला आलेले नाहीत.
अहो, मोजणी कशासाठी करताय मग?
तुमच्या घरी येऊन कशासाठी करताय मोजणी?
हे काय ना प्रस्ताव आहे ना आपल्याकडे.
नाही नाही, मोजणी केली नाही. नाही, थांब, असू द्या ना, मला माहिती आहे हो. मी एक लक्षात घ्या, तुम्ही मोजणी करताय, काय बेस आहे तुमचा हो?
तेच म्हणजे आपल्याकडे प्रस्ताव आले ना प्रांताचा, सरकारी प्रस्ताव आहे ना.
तुमचा प्रस्ताव आले, मग तुम्ही सांगताय की मोजणी केली म्हणजे तुमची शेती घेतली नाही, मग करूच नका ना.
तुमचे हिअरिंग होते, तुमचे सुनावण्या घेते, तुमचा रेट ठरेल, काय
अहो, काही नाही सुनावण्या घेतल्या, नाही, बरोबर आहे.
नियमात नियमात करा हो फक्त, बाकी त्यांचं म्हणणं काही
हा,
आमचं तेच म्हणजे मोजणी झाली म्हणजे जागा घेतली चालेल.
नाही. तुम्ही त्या
बरोबर आहे साहेब.
नाही, पण सर, मोजणीवर कोणत्या कलमानी मोजणी होते?
आहे ना कलम एकशे
नाही ना मग
ऑनलाईन मोजणी करा.
मग ऑनलाईनच आहे नाही, कॉर्डिनेट
हे ऑनलाईन आहे?
हे ऑनलाईन आहे.
सॅटेलाइटच आहे ना डायरेक्ट.
No sir, I am not.
सॅटेलाइटशी कनेक्टेड तुम्हाला दाखवून देतो आम्ही.
तुम्ही मला तुम्ही मला बरं, मला मोजणी करताय. सरकारचा सरकारचा अं, कर्तव्य बनतं की शेतकऱ्याच्या घरामध्ये मोजणी करताय तुम्ही.
बरोबर
शेतकऱ्याच्या घरामध्ये काय रिझनसाठी मोजणी करताय? What is the reason for that?
बरोबर. मग तुमची हिअरिंग झाली ना, आपण म्हणाले ना आता.
आमची हिअरिंग आमची हिअरिंग झालेली आहे, पण आम्हाला आमच्या हिअरिंगमध्ये आम्हाला रिझन्स सांगितलेले नाही आहेत. नंबर वन, हां, आम्हाला काय प्रकाराने इकडे कोणता प्रोजेक्ट होणार आहे, तो काय प्रकाराने माझ्या गावासाठी उपयोगी आहे, मला तेही रिझन सांगितलेले नाहीत.
बरोबर.
अजूनपर्यंत प्रोजेक्शन झालेलं नाहीये. आम्ही सांगितलेल्या पॉईंट्सचा विचार केले गेलेला नाहीये. आम्हाला केवळ वरवर उत्तरं दिली गेलीत की अं, ही मा ही पाईपलाईन समुद्रामार्गे नेण्यामध्ये फार धोका आहे. अरे, समुद्रामार्गे नेण्यामधनं काय धोका आहे? दोन पाईपलाईनी ऑलरेडी गेलेल्या आहेत तिकडून.
त्यांनी काळजी घेतली ना लोकांची त्यावेळेला.
त्यांनी काळजी घेतली ना, तिकडे काय ऍक्सिडेंट नाही झाले. मग हीच लाईनीला कोण मोगॅम्बो खाणार आहे येऊन?
आणि मला तेच म्हटलं, तुम्ही हिअरिंगमध्ये मुद्दे मांडले होते का मग त्या दिवशी?
हा, मांडले होते सगळे व्यवस्थित. त्या दिवशी उपोषण झालं होतं सर.
निकाल नाही झाला सांगा.
गेल कंपनीचं काय म्हणणं आहे?
निकाल नाही झाला ना सर, सुनावणी नाही झाली सर,
नाही नाही नाही, एक मिनिट, नाही, यांची जागा तुम्ही
निकाल नाही लागला.